नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. सोन्याच्या हिरेजडीत रथात सूर्यदेव बसलेले म्हणजेच रथसप्तमी. सूर्यदेवाला साधना करताना स्थिर उभे राहायला लागल्याने उभे राहून त्यांना त्यांची गती सांभाळता येईना, त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होईना. तेव्हा त्यांनी परमेश्वराजवळ त्यांच्या त्याविषयी तक्रार केली आणि बसण्याची व्यवस्था करण्यासाठी सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळणार अशी त्यांनी परमेश्वराजवळ विचारणा केली. तेव्हा परमेश्वराने सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 अश्व असलेले सोन्याच्या हिरेजडीत रथ तयार करून दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथात बसले तो दिवस म्हणजे रथसप्तमी. याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो. तर ही रथसप्तमी कशी साजरी करावी आणि का साजरी केली जाते यामागची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्री विष्णूचे एक रूप म्हणजे श्री सूर्यनारायण, म्हणून रथसप्तमी साजरी केली जाते. सूर्यनारायणाची मनोभावे पूजा करण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. प्रतिवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी चालू होणाऱ्या हळदी कुंकू समारंभाची सांगता या रथसप्तमीला होत असते. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदी, तलाव किंवा विहिरीवर किंवा घरच्या घरी लवकर स्नान करावे. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून त्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरावे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले समर्पित करावी. सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हातात उंचावून सूर्याला अर्घ्य देत नमन करावे. सूर्यदेवाचा मंत्र म्हणावा. तुम्हाला जर अर्घ्य देणे शक्य नसेल, कारण बिल्डिंगमध्ये तुमचे घर असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, तर ताम्हणात पळीने पाणी हातावर सोडत तुम्ही सूर्याकडे पाहत अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर अर्घ्य दिले की पाणी एखाद्या वनस्पतीला अथवा तुळशीला वाहू शकता. सूर्यदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढावी, रांगोळी काढावी, त्याची पूजा करावी, त्याला तांबडी फुले वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टक आणि सूर्यकवच यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे.
सूर्यदेवाला खीरपुरीचा नैवेद्य करा. रथसप्तमीच्या दिवशी स्वामी भक्तांनी स्वामी रायासमोर श्री गायत्री मंत्र एक माळ घ्यावा, सूर्यमंत्र एक माळ घ्यावा, श्री सूर्य गायत्री मंत्र एक माळ घ्यावा, एक वेळा सूर्य कवच स्तोत्र घ्यावे, एक वेळा सूर्याष्टोत्तर नाम स्तोत्र घ्यावे, एक वेळा श्री आदित्य हृदय स्तोत्र घ्यावे, एक वेळा श्री सूर्याष्टक स्तोत्र घ्यावे आणि एक वेळा दिव्य चक्षु स्तोत्र घ्यावे. हे सर्व आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात सर्व स्तोत्र मिळून जातात. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार, 12 चाके, 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्याची राशी मांडून त्याची पूजा केली जाते. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एक बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवाला महत्त्व आहे तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. सप्तमीला एक कथाही आहे. श्री कृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर हे कुष्ठरोगी होईल. तसेच घडले. ही अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून श्याम याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य देताना गायत्री मंत्र म्हणावा किंवा सूर्यमंत्र म्हणावा. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढावी आणि तुळशीपुढे दिवा लावावा. रथसप्तमीच्या दिवशी गरिबांना आणि ब्राह्मणांना दान दिल्याने पुण्य मिळते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दूध भात अथवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी पहाटे स्नान करून सूर्यदेवाची आराधना केल्यामुळे सर्व रोग आणि पापातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी, निरायम आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि सौभाग्य मिळण्यासाठी देखील सूर्यदेवाची आराधना रथसप्तमीच्या दिवशी केली जाते. सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो, ज्याला 7 घोडे असून त्याचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. साहजिकच सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. शिवाय सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी असे पडलं.
असण्याची शक्यता आहे. हा सण हिंदू धर्मातील एक शुभ सण असून तो महाराष्ट्र आणि भारतातील काही राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचा जन्म झाला. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघाले. सूर्यदेवाचे सामर्थ्य तर सर्वांना माहीत आहेच, पण पुराणातही याबाबत अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू पुराणातील कथेनुसार एक महान राजाकडे त्याचे राज्य चालवण्यासाठी वारस नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनेनुसार त्याला पुत्र प्राप्ती झाली. मात्र त्याचा पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला. तेव्हा त्या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार त्या राजाने ऐकून पूजापाठ करण्याला सुरुवात केली. असे केल्या.